Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला छान गुळ शेंगदाण्याचे पौष्टिक असे लाडू बनवून दाखवणार आहे. आषाढी एकादशी जवळ येत चालली आहे, त्यामुळे मी म्हणलं चला शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवूया. तर इथे मी 4 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. ते छान आपल्याला गॅसवर 5 ते 10 मिनिट मंद गॅसवर डाग पडेपर्यंत चांगल्या पद्धतीने चांगले कुरकुरीत शेंगदाणे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने बघा माझ्या शेंगदाण्यांना छान डाग पडलेले आहेत. तर मी इथे हे लाडू बनवण्यासाठी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. तर तुम्ही एक आषाढी एकादशीच्या निमित्ताने मंदिरात न्यायला प्रसाद म्हणून हे लाडू देखील वाटायला नेऊ शकतात आणि फक्त उपवासासाठीच नाही तर तुम्ही रोज देखील हा एक लाडू खाऊ शकतात. तर अतिशय पौष्टिक असे हे लाडू आहेत आणि गूळ शेंगदाणे खाल्ल्याने आपल्या शरीरातील रक्त वाढण्यास मदत होते, आपले हिमोग्लोबिनची पातळी व्यवस्थित राहते. त्यामुळे असे शेंगदाणे भाजून तुम्ही छान लाडू करू शकतात. तर अशा पद्धतीने बघा इथे मी शेंगदाणे गार झाल्यानंतर त्यांची सालं काढून घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घालून घेतले आहे. त्यासोबतच माझ्याकडे किसलेला गूळ होता तो देखील मी इथे घालून घेतलेला आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. तर अशा पद्धतीने बघा मी मिक्सरला हे छान बारीक करून घेतलेलं आहे. तर याच पद्धतीने मी परत एक दुसरी बॅच मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आधीची ही बॅच आहे ही मी कटोऱ्यामध्ये काढून घेणार आहे सर्व बारीक झालेलं हे साहित्य आणि नंतर परत शेंगदाणे आणि गूळ टाकून हे बारीक करून घेणार आहे. जर तुम्हाला इथे गूळ वापरायचा नसेल तर तुम्ही इथे ड्रायफ्रूट देखील टाकून हे छान बारीक करू शकतात आणि त्याऐवजी गुळाच्या ऐवजी तुम्ही पेंड खजूर देखील टाकून इथे हे छान लाडू तयार करू शकतात. तर अशा पद्धतीने बघा दुसरी बॅच देखील मी इथे तयार करून घेतलेली आहे, मिक्सरला वाटून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने हे छान बारीक झालं आहे आणि बघा गूळ व्यवस्थित पडल्यामुळे खाली असं चिकटसर छान असे गोळे तयार झाले आहेत. तर इथे हे ते गोळे मी फोडून घेणार आहे. तर व्यवस्थित हे गोळे आपल्याला फोडून घ्यायचे आहेत जे गूळ शेंगदाण्याचे तयार झालेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि छान पद्धतीने हे हाताने फोडून घ्यायचे आहेत त्याच्या गुठळ्या. आणि इथे बघा मी विलायची पावडर टाकून घेणार आहे थोडीशी. नंतर इथे मी किसलेला जो खोबरं होतं, एक खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, ते व्यवस्थित किसून यामध्ये टाकलं आहे. तुम्ही लागलं तर याला मिक्सरमध्ये देखील बारीक करू शकतात. हे देखील सर्व साहित्य मी व्यवस्थित हाताने मिक्स करून घेणार आहे आणि ह्या लाडूंना एक चांगली चव यावी आणि एक छान बाइंडिंग यावी त्यामुळे मी इथे तूप टाकून घेणार आहे. कधी कधी काय होतं की आपला गूळ असा भगरा भगरा येतो, त्यामुळे गूळ व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होत नाही आणि लाडू चांगल्या पद्धतीने बांधले जात नाही. तर यामध्ये मी साजूक तूप टाकणार आहे आणि साजूक तूप टाकल्याने एकदम छान चव येते या लाडूंची आणि व्यवस्थित असे ते छान बांधले पण जातात. तर अशा पद्धतीने मी इथे तूप टाकून घेणार आहे. जर तुम्हाला तूप टाकायचं नसेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवा आणि छान मिक्सरला एकदम बारीक होईपर्यंत वाटून घ्या, त्यामुळे देखील चांगल्या पद्धतीने लाडू बांधले जाऊ शकतात. तर बघा इथे मी तूप टाकून घेतलं आणि अजून एक पळी मला तूप इथे टाकणे गरजेचं वाटतंय, तर तेही मी इथे टाकून घेणार आहे. तूप टाकल्यानंतर व्यवस्थित इथे हे आपल्याला कालवून घ्यायचं आहे.
तुम्हाला नुसते शेंगदाण्याचे नसतील करायचे तर तुम्ही यात वेगवेगळे ड्रायफ्रूट देखील ॲड करू शकतात, पेंडखजूर ॲड करू शकतात, मनुके टाकू शकतात आणि तुम्हाला अजून कोणते जिन्नस यामध्ये टाकायचे असतील तर ते देखील टाकून याचे छान लाडू तुम्ही वळून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने बघा हे उपवासासाठी अतिशय पौष्टिक लाडू आहेत. तर व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर मी इथे लाडू वळून घेत आहे. तर बघा तूप टाकल्यामुळे गुळाचं प्रमाण व्यवस्थित झाल्यामुळे आपले लाडू छान पद्धतीने वळले जात आहेत आणि जास्त मोठेही नाही आणि जास्त लहानही नाही अशा आकारात मी हे लाडू वळून घेणार आहे. बघा दुसरा एक लाडू मी इथे तुम्हाला वळून दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीने छान पौष्टिक लाडू तयार होतात. तुम्ही देखील आषाढीसाठी कोणकोणते फराळाचे पदार्थ तयार करणार आहात ते मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे देखील असे गुळ शेंगदाण्याचे लाडू आवडतात का? आमच्याकडे उपवासासाठीच नाही तर वर्षभर असे लाडू केले तरी सगळ्यांना खूप आवडतात, त्यामुळे मी नेहमी वरचेवर हे लाडू करत असते. तर अशा पद्धतीने बघा लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते, इतके छान झालेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने मी जी रेसिपी केली आहे ती तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला जर हे लाडू आवडले असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.